दरम्यान कोणते आमदार आहेत ज्यांचा कार्यकाळ संपतोय त्यावर एक नजर टाकूयात. मनीषा कायंदे Shiv Sena, विजय गिरकर भाजपा आणि Congress कडून अब्दुल्ला खान दुर्रानी, निलय नाईक भाजपा, शिवभटाकडून अनिल परब, रमेश पाटील भाजपाकडून. हे उमेदवार आहेत जे या परिषदेच्या याच्यात रिंगणात असतील. भाजपाकडून आपण पाहतोय रामराव वडकुटे, तर डॉक्टर वजहत मिर्झा हे Congress कडून आणि Congress कडूनच डॉक्टर प्रज्ञा सातव. रासपाचे महादेव जानकर तर शेकापचे जयंत पाटील असे आम-, असा आमने सामने हा सामना आपल्याला पाहायला मिळणार.